नमस्कार, मी तुळशीदास भोईटे. मुक्तपीठ स्वतंत्र बाण्याचं व्ह्यूज चॅनल, या चॅनलवरच्या सरळस्पष्ट वेध घेणाऱ्या कार्यक्रमात आपण सर्वप्रथम प्रश्न उपस्थित केलेला डिजिटल मीडियात की मोहन भागवतांनी रिटायरमेंटच्या ज्या शालीचा उल्लेख केलाय तो पंतप्रधान नरेंद्र मोदींसाठीच का? हा प्रश्न जो उपस्थित केला त्याची कारणही तशीच, कारण सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पंतप्रधान नरेंद्र मोदी पंच्याहत्तर वर्षांचे होतील, तो त्यांचा वाढदिवस. पंतप्रधान मोदींनी सत्तेवर आल्यानंतर पंच्याहत्तर वर्ष एक प्रकारे अलिखित धोरण ठरवलं. लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, जसवंत सिंह यांच्यापासून अनेकांना अगदी मुख्यमंत्री पदाचा जेव्हा राजीनामा घेतला त्यांच्या निकटवर्ती असणाऱ्या आनंदीबेन पटेल यांचा, तेव्हा त्यांनी सुद्धा पंच्याहत्तरी गाठली होती. तेच कारण होतं. अपवाद नाही असं नाही, भाजपामध्ये अपवाद सुद्धा केले जातात. राजकारण आहे, करणार काय. येदियुरप्पा जे कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री आणि खूपच तगडे असे लिंगायत नेते, त्यांच्यासाठी अपवाद केला गेला. त्याबद्दल त्यांनी आभारही मानले होते की मी माझं वय जास्त असूनही मला संधी दिली त्याबद्दल. अर्थात राजकारणात असे अपवाद राजकारणासाठीच केले जातात आणि राजकारणातले नियम हे तोडण्यासाठीच असतात. तरी सुद्धा प्रश्न महत्वाचा आहे. आजचा आणखी पुढचा आपल्याला प्रश्न उपस्थित करायचा आहे तो म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी रिटायर होणार? त्याला आणखी एक जोड देणारा प्रश्न पुढे आलेला आहे, तो म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत हेच रिटायर होणार. आता विचित्र वाटेल तुम्हाला की अहो दोन तीन दिवसापूर्वी मुक्तपीठनं चर्चा घडवली की मोहन भागवत रिटायरमेंट शालीचे जे म्हणतायत ते मोरोपंत पिंगळेंच्या चरित्र पुस्तकाच्या प्रकाशनात त्यांचा किस्सा म्हणून जरी त्यांनी सांगितलं असलं तरी ते ती शाल, रिटायरमेंटची शाल हे पंतप्रधान मोदींसाठी होती का, असा प्रश्न तुम्ही उपस्थित केलात. आणि आता मात्र तुम्ही म्हणताय की पंतप्रधान नरेंद्र मोदी रिटायर होणार की सरसंघचालक मोहन भागवत रिटायर होणार? का बरं असं? खरं तर त्या व्हिडिओत सुद्धा हिंट दिली होती. आज स्पष्ट सांगतो की तसं का प्रश्न आपण उपस्थित करतोय. हे पहा तुम्ही, मोहन भागवत त्यांचा वाढदिवस आहे अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा मोहन भागवत यांचा वाढदिवस आहे.
नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस आहे सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. लक्षात घ्या, एकाच महिन्यात दोन हे मोठे नेते जन्माला आलेले आहेत. अवघ्या आठवड्याचा फरक आहे. अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस मोहन भागवत आणि सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पंतप्रधान नरेंद्र मोदी. आता पुन्हा त्यात वैशिष्ट्य आहे, गंमत आहे, दोघांचंही जन्मवर्ष एकोणीसशे पन्नास, म्हणजे दोघंही या वाढदिवसाला पंच्याहत्तरी पूर्ण करणार. मग तुम्ही सांगा, तो नियम आठवा, पंच्याहत्तर झाले की मार्गदर्शक मंडळ, पंच्याहत्तर झाले की शाल पांघरायची, आणि ती शाल म्हणजे आता थांबा असंच म्हटलंय ओळखायचं, असं मोरोपंत पिंगळे यांचा किस्सा सांगत स्वतः सरसंघचालक मोहन भागवत यांनी बजावलं. कसं, आपण त्यांचे शब्द पुन्हा एकदा ऐकूया. खरं तर हा व्हिडिओ तुम्हाला व्हायरल व्हिडिओ त्यांचा ऐकवलेला पुन्हा एकदा ऐकवतो. हा
दुसरं काही नाही. मोरोपंतांनी इतकी सगळी कामं केली, मग एक वय झालं, थोडंसं शरीरही दुर्बल झालं, तरी ते करणार. पण त्यांना सांगितलं की आता या काही कामांना सोपवून द्या, बाजूला व्हा, बाजूला झाले. नागपूरला जे येऊन राहिले शेवटी, त्यावेळी चिंतन तर होतंच सगळं, खडानखडा माहिती होती. आम्ही सुद्धा सल्ले घ्यायला त्यांच्याकडे जायचो, सांगायचे ते सगळं, नवीन कल्पना त्याही सांगायचे. करणारा सापडला तर त्याला कामाला लावायचे बसल्या बसल्या. परंतु त्यांना एकदा म्हटलं की झालं आता जरा आराम करा, आराम करा. कुठेही मी कसा आराम करू वगैरे वगैरे नाही, किंवा मी इतकं केलं आहे त्याचा मागमूसही नाही. कोणी
म्हणजे पहा, हा टोमणा होता का?
जर त्यांच्या या सगळ्या कर्तृत्वाचा उल्लेख वगैरे केला तर ते हसत खेळत त्याची अशी हलकी संभावना करायची.
आता पुढचा ऐका.
पंच्याहत्तर वर्ष त्यांची पूर्ण झाली. आम्ही सगळे वृंदावनला बैठकीत होतो, सगळ्या देशभरातले कार्यकर्ते होते. आणि शेवटच्या त्या समारोपाच्या अगोदरच्या सत्रात शेषाद्रीजींनी म्हटलं, आज अपने मोरोपंत जी के पचहत्तर वर्ष पूरे हुए, इसके लिए उनको शाल, तर शाल पांघरली. आणि मग म्हटलं थोडंसं बोला, तर ते म्हणे कशाला बोलायचं, नाही नाही बोला, आग्रह झाला. ते उभे राहिले. उभे राहिल्यावर स्वाभाविक मोरोपंतांचं बोलणं जे कार्यकर्ते जरा हसऱ्या चेहऱ्याने पाहायचे, तर ते म्हणायचे की मेरी मुश्किल ये है कि मैं खड़ा होता तो लोग हंसने लगते, मैंने हंसने लायक कुछ बोला नहीं तो भी मेरे बोलने पर हंसते, क्योंकि मुझे मुझे लगता है लोग मुझे गंभीरता से नहीं ले रहे. मग पुढे ते असं म्हणाले, त्यांचे शब्द आहेत बरोबर, म्हणून उच्चारतो मी, मैं जब मर जाऊंगा तब भी पहले लोग पत्थर मार के देखेंगे कि सचमुच मर गया. मग ते असं म्हणाले, पचहत्तर वर्ष का आपने किया, लेकिन मैं इसका अर्थ जानता हूँ. पचहत्तर वर्ष की शाल जब ओढ़ी जाती है तब उसका अर्थ यह होता है की अब आपकी आयु हो गई, अब जरा बाजू हटो, हमको करने दो. म्हणजे त्यांच्या गौरवाकरता, गौरवाचा भाव मनात घेऊन हे सगळं होतं, त्याच्यात तो गौरव आपल्याला चिकटू नये ह्याची ते स्वतःच काळजी घ्यायचे.
मोहन भागवत निमित्त होतं मोरोपंत पिंगळे म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या इतिहासातलं एक असं व्यक्तिमत्व जे सरसंघचालक नव्हते तरी सुद्धा अतीव श्रद्धेनं, अतीव आदरानं आजही त्यांच्याकडे पाहिलं जातं, त्यांच्या जीवनाचं उदाहरण दिलं जातं. सरसंघचालक मोहन भागवत यांनी त्यांच्या भाषणात त्यांचा तसाच गौरव केलेला आहे. एक लक्षात घ्या, हे सर्व सांगताना जे किस्से त्यांनी सांगितले त्यात खूप काही दडलेलं आहे की एवढी कामं करत होते पण थांबायला सांगितलं तर थांबले, मी एवढं केलंय असं काही त्यांनी म्हटलं नाही. हे कुणासाठी होतं हो? तसंच त्यांची प्रशंसा कोणीही केली तरी त्यांनी अंगाला चिकटून घेतली नाही, सरळ स्पष्टपणे ती खरवडून काढली. हे कुणासाठी होतं? पुन्हा पंच्याहत्तरी झाली, आता थांबलं पाहिजे, हे विधान कुणासाठी होतं? तुम्हाला लक्षात येऊ शकतं. गेले काही दिवस चर्चा सुरू आहे देशात, अनेक मान्यवर एकाच वेळी या विषयावर बोलायला लागले की पंतप्रधान मोदी यांनी जो एक धोरण, अलिखित धोरण, नियम हा शब्द तोंडी येत होता पण मी आवरता घेतला, अलिखित धोरण ठरवलं, अनेकांना त्यांनी मार्गदर्शक मंडळात पाठवलं. मग अशी मी नावं घेतली, लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, जसवंत सिंह, असे अनेक नाव आहेत. त्यामुळे आता प्रश्न असा आहे की जेव्हा सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्वतः पंतप्रधान मोदी पंच्याहत्तर वर्षाचे होतील तेव्हा काय करतील? एक प्रकारे सरसंघचालक मोहन भागवत सातत्यानं त्यांना हेच सांगण्याचा प्रयत्न करतायत की मोदीजी आता थांबायचं बरं का, पंच्याहत्तरी आली, शाल जरी मोरोपंत पिंगळेंचा किस्सा असला तरी संदेशा म्हणजे बौद्धिकच म्हणावं लागेल हे मोहन भागवतांचं, सरसंघ चालकांचं, जे बौद्धिक मोरोपंत पिंगळेंचा संदर्भ देत प्रत्यक्षात पंतप्रधान मोदींसाठीच होतं की काय? आता नेमकं यामुळे काय सुरू झालंय पहा. आता काँग्रेस संघ आणि भाजपा यांचा कडवट विरोध करणारी काँग्रेस सुद्धा गेले काही दिवस सोशल मीडियावर खूप ऍक्टिव्ह झाली आहे. आता जयराम रमेश यांनी एक ट्विट केलं, आपण ते पाहूया. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काय असतं पहा राजकारण. जयराम रमेश यांचं ट्विट काय सांगतंय, एक्स पोस्ट ट्विट अजूनही तोंडी येतं. बेचारे अवाढजीवी प्रधानमंत्री, कशी ही घर वापसी, घरी परतताच सरसंघ चालकांद्वारे त्यांना आठवण करून दिली गेली की सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ते पंच्याहत्तर वर्षाचे होतील. परंतु पंतप्रधान मोदी सरसंघ चालकांना सांगू शकतात की अहो तुम्ही सुद्धा अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पंच्याहत्तर वर्षाचे व्हाल. आता मुद्दा हा यातला की काय, जयराम रमेश यांचा तिरकसपणा लक्षात घ्या. हा तिरकसपणाच आहे, कारण त्यांनी एक तीर दोन निशाणे, म्हणजे एका बाणानं दोन लक्ष कशी वेधली जातात त्याचा उल्लेख केलेला आहे. आता आपण यानंतर एक एक करून पाहूया, ग्राफिकच्या माध्यमातून पाहूया की नेमकं काय असतं. पंच्याहत्तर वर्ष झालं की निवृत्त व्हायचंच असतं का? भाजपाची परंपरा काय? भाजपाच्या आधी म्हणजे शंभर वर्ष आता या दोन हजार पंचवीस मध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे होत आहेत, संघाची परंपरा काय आहे हे सर्वच आपण ग्राफिकच्या माध्यमातून समजून घेऊया. आजचा आपला विषय तुम्हाला ठाऊक आहेच, तरी मी तुम्हाला आठवण करून देतो. पंतप्रधान मोदी सरसंघचालक भागवत कोण कुणाला रिटायर करणार? लक्षात ठेवा, एक रिटायरमेंट म्हणजे हा रिटायरमेंट प्लॅन कसा आहे, मी परवा बोललो तसा हा व्ही आर एस नाहीये, व्हॉलंटरीली रिटायरमेंट स्कीम म्हणजे ऐच्छिक निवृत्ती नाहीये, ही आहे कंपल्सरीली रिटायरमेंट स्कीम, सक्तीची निवृत्ती योजना. आता दोघंही एकमेकासाठी करतात आहे का? जयराम रमेश बोलतात तसं, किंवा बाहेर राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे की पंतप्रधान मोदी कसले रिटायर होणार, तेच या मोहन भागवतांना सरसंघ चालक पदावरून रिटायर करतील की काय? आता आपण एक एक मुद्द्याचा वेध घेऊया. लक्षात घ्या, हा पहिला मुद्दा तुमच्या लक्षात आणून दिला होता, तो आहे की मोहन भागवत यांची सुद्धा पंच्याहत्तर वर्ष अकरा सप्टेंबर रोजीच पूर्ण होतात आहे, म्हणजे ते पंच्याहत्तर वर्षाचे होतात आहे. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सुद्धा पंच्याहत्तर वर्ष सतरा सप्टेंबर रोजी, माफ करा, मोहन भागवत सरसंघचालक अकरा सप्टेंबरला पंच्याहत्तर वर्षाचे होत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी सतरा सप्टेंबरला पंच्याहत्तर वर्षाचे होत आहेत. त्यामुळे मुद्दा हाच आहे की पंच्याहत्तर वर्षाचं झाल्यावर कोण कुणाला रिटायर करेल, कारण याच महिन्यात आणखी एक महत्वाचा दिवस आहे, तो म्हणजे तो दिवस सुद्धा खूप महत्वाचा आहे. तो दिवस आहे सत्तावीस सप्टेंबर, जो आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्थापना दिवस. लक्षात ठेवा, तीन मोठे दिवस आहेत यात, तीन मोठे दिवस. आता आपण पाहूया की नेमकं काय असतं बरं, संघाचं धोरण काय असतं, कशा पद्धतीनं यात केलं जातं, ते सुद्धा आपण समजून घेऊया. संघात वयोमर्यादेचा नियम नाही, भाजपात सुद्धा वयोमर्यादेचा नियम नाही. गृहमंत्री अमित शाह जे पंतप्रधान मोदींचे खूप जवळचे आहेत, त्यांनी तर स्पष्ट स्पष्ट शब्दात सांगितलं, अहो कसलं रिटायरमेंट म्हणता, भाजपाच्या संविधानात तसा काही उल्लेखच नाहीये की अमुक वय झालं आता घरी बसा, मार्गदर्शक मंडळात जा. म्हणजे पंतप्रधान मोदींनी जे धोरण जाहीर केलेलं मार्गदर्शक मंडळाचं पंच्याहत्तरी नंतर, ते अलिखित का, हे आता तुम्हाला कळलं असेल की मी तसं का म्हणालो. पुढचं पुढचा मुद्दा आपण समजून घेऊया. हा मुद्दा आहे संघात काय असतं, संघामध्ये सरसंघ चालकांना ठराविक कालावधी नसतो. म्हणजे अमुक वयाचे झाले की घरी बसा, अमुक वर्ष तुम्ही सरसंघ चालक राहिलं, अमुक टर्म राहिलं की बसा, असं आहे का? तसं काहीही नसतं. भाजपामध्ये आत्ताच मी तुम्हाला अमित शहाचं सांगितलं, भाजपाचे विद्यमान अध्यक्ष नड्डा ज्यांना केंद्रीय मंत्री आणि अध्यक्षपदे दोन्ही एकाच वेळी चाललंय, ते आता तेही अध्यक्षपदावरून रिटायर होतील. ते असं म्हणाले की त्यांनी अमित शहांचेच उद्गार काढले, भाजपाच्या संविधानात असं काही नाही, मोदींनी रिटायर होण्याचं, निवृत्त होण्याचं काही कारण नाही. लक्षात घ्या. पुढचा मुद्दा आपण पाहू. पुढचा मुद्दा काय आहे, संघात काय घडतं की सरसंघ चालक पदावरील जी व्यक्ती असते त्या व्यक्तीला वाटलं की आता आपण पद सोडलं पाहिजे, तर ते पदत्याग करतात. इतर कोणी त्यांना तशा पद्धतीनं काढत नसतो. वय, टर्म्स असं काही नसतं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रतिनिधी मंडळाची जी राष्ट्रीय सभा असते दोन वर्षांनी होणारी, त्यात इतर काही निवडणुका घेतल्याचं दाखवलं जातं. मात्र सरसंघचालक पदासाठी तशी निवडणूक होत नसते, हे लक्षात घ्या. भाजपात काय असतं बरं? भाजपात मोदींनी जे अलिखित धोरण आणलं ते सत्तेवर आल्यानंतर दोन हजार चौदा मध्ये भाजपात आणि देशाच्या राजकारणात जे मोदी पर्व सुरू झालं ते भाजपातही सुरू झालं. खरं ते दोन हजार नऊ पासूनच सुरू झालेलं. त्यांनी असं ठरवलं, धोरण अलिखित जाहीर केलं, ज्येष्ठ नेत्यांना सत्तेत आणि पक्षात पद देणं टाळलं गेलं. आठवा तुम्ही एक एक नावं आठवा, तुमच्या लक्षात येईल की काय घडलं ते. मी मगाशी काही नावं सुद्धा घेतली. पुढचा मुद्दा, संघात जे मी उल्लेख केला की सरसंघचालक पदावरील व्यक्तीला असं वाटलं तर ते आरोग्य किंवा वय या दोन्ही कारणांमुळे पदत्याग करू शकतात. आणि संघात अशी पद्धत आहे, मगाशी मी म्हटलं राष्ट्रीय सभा जी असते, प्रतिनिधी सभा, त्या प्रतिनिधी सभेत इतर पदांवरील पदाधिकाऱ्यांची निवड केली जाते. मात्र इथं सरसंघचालक हेच पुढचा सरसंघचालक ठरवतात. अनेकदा तो सरकार्यवाह असण्याची शक्यता असते, त्या दृष्टीने त्यांना तयार केलेलं असतं. आता पहा, याआधी कुणी पदं सोडलेली आहेत? बाळासाहेब देवरस, रज्जू भैया म्हणजे राजेंद्र सिंग जे होते, के एस सुदर्शन यांनी सरसंघचालक पदाचा स्वतःहून त्याग केलेला आणि पुढच्या व्यक्तीला संधी दिली होती. लाल भाजपात काय असतं, मोदींनी जे धोरण आणलं पंच्याहत्तरी पार मार्गदर्शक मंडळात रवानगी, त्या अलिखित धोरणानुसार लालकृष्ण अडवाणीसह अनेक ज्येष्ठ नेते सत्तेबाहेर केले गेले. हे घडलं, तुम्ही सुद्धा अनुभवलंय. आता संघात काय घडलेलं पहा, इथं मोहन भागवतांचा संदर्भ येतो. आरोग्यामुळे के एस सुदर्शन जे सरसंघ चालक होते त्यांनी जेव्हा पदत्याग केला त्यांनी ते पद मोहन भागवत यांना दिलं, त्यांची तिथं त्यांनी नियुक्ती केली आणि मोहन भागवत दोन हजार बारा नंतर सरसंघचालक या पदावर आहेत. असं म्हटलं जातं की त्यांच्या पहिले जे सरसंघचालक होते डॉक्टर हेडगेवार, त्यांना पाहिलं जातं, त्यांच्यासारखी त्यांची प्रतिमा आहे, त्यांच्यासारखी त्यांची राजकारणापलीकडची दृष्टी आहे असं म्हटलं जातं. आता भाजपामध्ये काय आहे, स्वतः पंतप्रधान मोदी यांनी मी दोनदाच दोन टर्मच पंतप्रधान होणार असं म्हटल्याचं सांगितलं जातं. प्रत्यक्षात दोन हजार चौदा एक टर्म, दोन हजार एकोणीस दुसरी टर्म, आता दोन हजार चोवीस मध्ये गेल्या वर्षी जी निवडणूक झाली त्यानंतर पुन्हा तेच पंतप्रधान झाले. याचा अर्थ ते तिसऱ्या टर्म मध्ये पंतप्रधान झालेले आहे. त्यामुळे ते जर असं म्हणाले असतील की दोनदाच होणार, तर त्या म्हणण्याला त्यांनीच खोडून तिसरी टर्म स्वीकारलेली आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे मगाशी मी काय म्हणालो, राजकारणात नियम असतात, ते खूपच विचित्र पद्धतीने राबवले जातात. जिथं जे नको असतं तेव्हा नको असतं आणि जेव्हा आपल्याला नको असतं तेव्हा तर मुळीच नको असतं, आणि ज्यांच्यावर लादायचं असतं त्यांच्यासाठी प्रत्येक नियम हा लागू करायचाच असतो, टाळायचा नसतो. आता पुढचा आपण पाहूया, पुढचा मुद्दा काय बरं, त्याच्यावर नजर टाकूया. सरसंघचालक म्हणून गोळवलकर गुरुजी तिसरे येते, त्यांच्यामध्ये एक वर्षासाठी दुसरे येऊन गेले. गोळवलकर गुरुजी तीस वर्षांचा सर्वाधिक मोठा कालावधी सरसंघचालक पदावर होते. अवघे काही दिवस कमी असेल फार तर. भाजपामध्ये काय, भाजपात मोदींची ही तिसरी कारकीर्द कारकीर्द सुरू आहे. मी तुम्हाला लक्षात आणून दिलं, वयाचा मुद्दा तिकडे कुठेही आतापर्यंत तरी आडवा आला नव्हता, परंतु सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला जेव्हा मोदी पंच्याहत्तर वर्षाचे होतील तेव्हा काय, हा प्रश्न सगळ्या राजकीय वर्तुळात चर्चेचा आहे. आणि जयराम रमेश यांच्यामुळे नाही, खरं तर त्यांनी ते उघडपणे विचारलं त्यामुळे, परंतु इतर इतरांच्या माध्यमातूनही मग सरसंघचालक मोहन भागवतांचं काय, ते सुद्धा अकरा सप्टेंबरला पंच्याहत्तर वर्षाचे होतात. आणि सर्वात महत्वाचं, मगाशी मी तुम्हाला सांगितलं, भारत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं पंच्याहत्तर शंभर वर्ष पूर्ण होतात आहे सत्तावीस सप्टेंबरला. त्यामुळे या दोन तारखा आधी जरी येत असल्या तरी काय घडेल बोलूया आपण त्याच्यावर. आता पहा, के एस सुदर्शन यांनी दहा बारा वर्ष कारकीर्द गाजवल्यानंतर पद सोडलेलं, मोहन भागवत त्यानंतर पदावर आले, त्यांच्या पदाला किमान तेरा चौदा वर्ष झालेली आहेत. त्यामुळे आता नेमकं काय होईल अकरा सप्टेंबर नंतर हा प्रश्न आहे. तसंच भाजपात काय होईल बरं? मी तुम्हाला अमित शाह काय म्हणालेत, जे पी नड्डा काय म्हणालेत, एक केंद्रीय गृहमंत्री, दुसरे भाजपाचे अध्यक्ष, दोघांचेही सांगितलं, दोघांचं समान स्वर उमटले. भाजपाच्या संविधानात असं काही नाही, पंतप्रधान मोदीच पंतप्रधानपदी असणार, ते माजी होणार नाही, हे लक्षात घ्या. याचा अर्थ काय, कदाचित दोन हजार एकोणतीस ला सुद्धा, कारण काही राजकीय निरीक्षक असं सांगतात की एकोणतीस ला सुद्धा भाजपाकडे तसा चेहरा कुठे आहे की जो पुन्हा विजय मिळवून देईल आणि स्वबळावर विजय मिळवून देईल. कारण दोन हजार चोवीसचा विजय हा मोदींच्या आणि भाजपाच्या जिवारी लागणारा होता. कारण दोन हजार चौदाला दोनशे बहात्तर, दोन हजार एकोणीसला दो तीनशे तीन असं स्पष्ट बहुमत स्वबळावर ज्या भाजपाने मिळवलं, त्याच भाजपाला दोन हजार चोवीस मध्ये मात्र राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखालील काँग्रेसनं, इंडिया आघाडीनं, ज्यात आपल्या ठाकरेंची shivsena, आपली शरद पवारांची राष्ट्रवादी हे सुद्धा सहभागी होते, इतर पक्ष होते, त्या इंडिया आघाडीनं जेरीस आणलं आणि भाजपा दोनशे चाळीस या बहुमतापासून बत्तीस जागा दूर असणाऱ्या आकड्यावरच अडकली. अल्पमतातलं सरकार आहे भाजपाचं, बहुमतात ते एनडीएच्या घटक पक्षांमुळे, हे इथं लक्षात घ्या. जिव्हारी लागणार आहे. पुन्हा एकदा स्पष्ट बहुमत मिळवणं हे उद्दिष्ट असू शकतं भाजपाचं, पंतप्रधान नरेंद्र मोदीचं स्वाभाविकच, कारण त्यांच्या ही जिव्हारी हे लागलंच असणार. आता त्यामुळे घडणार काय की पंतप्रधानपदी मोदीच राहण्याची शक्यता वर्तवली जाते. आता एका मागोमाग एक आपण हे सर्व मुद्दे पाहिले. मोहन भागवत काय बोललेले नऊ तारखेला ते तुम्हाला ऐकवलं. आपलं पहिलं डिजिटल चॅनल होतं की जिथं ते आपण दाखवलं, त्याचं विश्लेषण करणारा व्हिडिओ केला. नॅशनल चॅनलनी सुद्धा त्यानंतरच केलं, इतरांनी सुद्धा त्यानंतरच केलं. हे अभिमानानं सांगावं लागतं, कारण मुक्तपीठ हा स्वतंत्र बाण्याचा पत्रकारितेचा खूप खूपच छोटा मात्र आकांक्षा मोठा असणारा प्रयत्न आहे, तुमची साथ आहे. आता या सर्वांवर आपल्याला बोलायचं की नेमकं काय घडू शकतं. मगाशी तुम्हाला मी आणखी एक तारीख सांगितली, ती म्हणजे सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची शंभर वर्ष पूर्ण होतात. आता काय घडू शकतं पहा, गंमत आहे. पंतप्रधान पदावर असलेले मोदी सतरा सप्टेंबरला पंच्याहत्तर वर्षाचे होणार. आता त्यांची मातृसंस्था कोणती? राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. मग त्या संघाच्या शतक महोत्सवी कार्यक्रमात त्यांना उपस्थित राहायचं नसेल का हो? त्यावेळी आपण पंतप्रधानपदी होतो, भाजपाचा पंतप्रधान होता तो मी होतो, हे त्यांना इतिहासात नमूद करावं असं वाटणार नाही का? स्वाभाविकच वाटणार. त्याचबरोबर मोहन भागवत ते सुद्धा माणूसच आहेत. ते जरी नियम सांगत असले पंच्याहत्तरीचा, ते जरी दाखला देत असले मोरोपंत पिंगळेंचा, शालीचा, रिटायरमेंट शालीचा, तरी सुद्धा अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला त्यांना पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत असली तरी सुद्धा तेही किमान मंथ एंड तर होऊ द्या असं करत थांबतीलच. मोदींचंही तसंच असेल. अर्थात त्यांना कोणी दूर करू शकेल का हा वेगळा मुद्दा आहे. आता असंही सांगितलं जातं पहा की दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पहिली टर्म पंतप्रधान पदाची मोदींची, दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस दुसरी टर्म पंतप्रधान पदावरील मोदींची, मात्र दोन्ही टर्म म्हणजे दहा वर्ष पंतप्रधान मोदी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयात गेलेच नाही. पहा, एकीकडे संघ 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 असं करत दक्ष असल्याचं दाखवायचं आणि दुसरीकडे दहा वर्ष संघाच्या कुठेतरी पाठबळामुळेच पंतप्रधान पदावर भाजपाला येण्याइतपत बळ मिळालं. त्या भाजपाचे पंतप्रधान गेले नव्हते, ते यावेळी गेले, तिसऱ्या टर्मला गेले, अल्पमतात भाजपा आल्यावर गेले. काहींचं म्हणणं असं आहे की संघानं लोकसभेला जे काही केलं आणि दाखवून दिलं की संघ असताना आणि संघ नसताना. पुन्हा एकदा मला माझ्या पुस्तकाची आठवण करून द्यायची आहे, दोन हजार चोवीस भाजपा जिंकली कशी, या पुस्तकात यावर स्वतंत्र प्रकरण आहे. तुम्ही नक्की ते पुस्तक ग्रंथाली प्रकाशननं प्रकाशित केलेलं मागवा. तुम्हाला मिळत नसेल तर तुम्ही मला कळवा, मी तुम्हाला तो ते मिळवून देण्याची व्यवस्था करेन. खूप सोपं आहे ते मिळवणं. मित्रांनो लक्षात घ्या, आता अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस भागवत आणि मोदी यांच्या वाढदिवसाच्या तारखा, त्यांच्या पंच्याहत्तरीच्या तारखा. मात्र तिसरी तारीख सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा शंभरावा स्थापना दिवस, वर्धापन दिन, लक्षात घ्या. त्यामुळे कुठेतरी या महिन्यात तरी मोहन भागवत, नरेंद्र मोदी रिटायर होणार नाहीत का?
पुन्हा मी प्रश्नच उपस्थित करतोय, कारण राजकारण आहे, नेमकं काय होईल, कसं होईल आत्ताच सांगता येणं अवघड आहे. असं सांगितलं जातं, तिसऱ्यांदा जेव्हा मोदी पंतप्रधानपदी आले आणि ते संघ मुख्यालयात गेले तेव्हा त्यांनी तिकडे प्रत्यक्ष बोलताना एक आपला संदेश थेट दिलेला आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की रिटायरमेंट बद्दल तुम्हीही विचार केला पाहिजे. असं काही घडलंय का? याला काही पुरावा नाहीये. या सर्व गावगप्पा सुद्धा असू शकतात, परंतु राजकारणात मी वारंवार सांगत असतो, अशक्य काही नाहीये. जर सरसंघ चालकांनी मोदींना पंच्याहत्तर वर्षाची सतरा सप्टेंबर रोजीच्या वाढदिवशी पंच्याहत्तर वर्षाचे मोदी होतील त्याची आठवण करून दिली असेल, तर मोदींनीही मोहन भागवत पंच्याहत्तर वर्षाचे होतील अकरा सप्टेंबर रोजी त्याची आठवण करून दिली असेल. आणि मग दोघांनी एकमेकाला समजवलं असेल, अरे थोडं थांबूया का, सत्तावीस सप्टेंबरला आपला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ शंभर वर्षाचा होतोय, त्या इतिहास घडवणाऱ्या दिवशी आपण दोघांनी तिकडे असलं पाहिजे. यावर काही तडजोड झाली असेल का? त्यात पुन्हा पंतप्रधान मोदी परदेश दौऱ्यावर असताना अचानक मोहन भागवत हे दिल्लीत मुक्कामी होते, तिकडे बैठका झाल्या संघाच्या. नेमकं काय हे सर्व जे चाललंय ना, ते जयराम रमेश यांच्यासारख्या काँग्रेस नेत्यामध्ये वेगळा उत्साह संचारवणारा जरी असलं तरी सुद्धा नेमकं काय घडेल, काय बिघडेल यावर आपण नजर ठेवू. मुक्तपीठ याच पद्धतीनं निधड्या छातीनं कोणाचीही पर्वा न करता, कारण कोणतेही राजकीय, आर्थिक, वैचारिक जोखड न घेता आपली पत्रकारिता आहे, या पत्रकारितेला तुमची साथ आवश्यक आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तुम्ही नक्की लाईक करा, इतरांशी शेअर करा आणि त्याचबरोबर मुक्तपीठचं युट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया तेही करा, कारण मुक्तपीठ हा स्वतंत्र बाण्याचा, मराठी बाणा जसा असतो ना तसाच प्रयत्न आहे. मुक्तपीठ स्वतंत्र बाण्याचं व्ह्यूज चॅनल.